इकडे समोरील वाहनांचा प्रकाश पडल्याने तर समोर असलेल्या डिव्हायडरला चक्क रंगरंगोटीच नसल्याने एका कार चालकाचे दुर्लक्ष होऊन सुसाट वेगाने येणारी कार थेट डिव्हायडरला धडकली. यामध्ये कोणती जीवितहानी घडली नसून मात्र कारचे लाखोंचे नुकसान झाले. ही घटना 8 ऑगस्टच्या सायंकाळी राजापेठ ते इरविनच्या मार्गावरील उड्डाण पूल उतारावर घडली.
amravati शहरातील अनेक मार्गावर झेब्रा क्रॉसिंग तर डिव्हायडरवर रंगरंगोटी नसल्याने अनेकांचा अपघात घडत आहे. असाच भीषण अपघात 8 ऑगस्टच्या सायंकाळी राजकमल उड्डाणपूल ते जिल्हा सामान्य रुग्णालय मार्गावरील उतार मार्गावर घडला. MH 04 DY 6504 या क्रमांकाच्या कारने राजस्थान राज्यातील 3 इसम राजापेठ ते जिल्हा सामान्य रुग्णालय मार्गावरील उड्डाण पुलावरून जात असताना जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयासमोर उतारावर भीषण अपघात घडला. समोरील वाहनांचा अचानक प्रकाश पडल्याने तसेच उतारावर असलेल्या डिव्हायडरवर रंगरंगोटी नसल्याने भरधाव येणारी कार थेट डिव्हायडरला धडकली. सुदैवाने कारमधील कोणालाच गंभीर दुखापत झाली नाही, मात्र कारच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले. कारच्या धडकीचा आवाज दूरपर्यंत गेल्याने नागरिकांनी धाव घेतली. घटनास्थळी वाहतूक पोलीस सुद्धा दाखल झालेत. या उतारावर असलेल्या डिव्हायडरला रंगरंगोटी नसल्याने रात्रीच्या वेळेस आठवड्यातून हा तिसरा अपघात घडल्याचे बोलले जात आहे.